Nini Momo Tales, where stories and songs never end.
तर मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे ससा आणि कासवाची शर्यत. एका हिरव्यागार मोठ्या जंगलात एक ससा आणि एक कासव राहत होते. ससा फारच चपळ, वेगवान धावणारा, पण स्वतःच्या कामात आळशीपणा करणारा होता. पण कासव मात्र शांत, संयमी आणि हळूहळू चालणारं, पण नित्यनियमानं काम करणारं होतं. एके सकाळी कासव त्याची नित्यनियमांची कामं हळूहळू करत होता. काम इतक्या हळूहळू करताना सशाने कासवाला पाहिलं आणि कुचेष्टेने हसत म्हणाला, अरे कासवा, तू इतका हळू चालतोस, इतक्या कमी वेगानं तुझी कामं कधी पूर्ण तरी होतील का रे? कासवाने मात्र शांतपणे सशाला उत्तर दिलं. तो म्हणाला, अरे सशा, वेग मोठी गोष्ट नाही, पण चिकाटी असेल आणि कामात सातत्य असेल तर कोणतंही काम आणि कोणतीही ठरवलेली गोष्ट आपण पूर्ण नक्की करू शकतो. सशाला कासवाचं म्हणणं अजिबात पटलं नाही. तो उपहासानं मोठ्यानं हसला आणि कासवाला म्हणाला, <laughs> असं आहे तर चल आपण एक शर्यतच लावूया ना. तू मला ही शर्यत जिंकून तुझं म्हणणं पटवून दाखव. कासव म्हणाला, ठीक आहे, आपण लावूया शर्यत. मी माझं म्हणणं पटवण्याचा प्रयत्न नक्की करेन. ससा म्हणाला, चल मग सांग, कधी लावायची शर्यत आपण? आपण शर्यत उद्याच लावूया, कासवानं उत्तर दिलं. ससा आणि कासवाच्या शर्यतीची बातमी संपूर्ण जंगलात पसरली. जंगलातल्या सर्व प्राण्यांनी ही शर्यत पाहण्यासाठी एकत्र यायचं ठरवलं. शर्यतीचा दिवस उजाडला. जंगलात सगळे प्राणी जमले. ससा आणि कासवांनी शर्यतीचे काही नियम ठरवले. त्यांनी असं ठरवलं की त्या दूर डोंगरावर जे एक उंच झाड दिसतंय तिथे जो कोणी आधी पोहोचेल तो ही शर्यत जिंकेल. सर्व अटी व नियम मान्य करून ससा आणि कासव यांची शर्यत सुरू झाली. एक, दोन, तीन असं म्हणून माकडाने शिट्टी वाजवली आणि ससा आणि कासव दोघेही झाडाच्या दिशेनं जायला निघाले. शर्यत सुरू जाताच आज कोण जिंकणार हे पाहण्यासाठी सगळेच उत्सुक होते. ससा वाऱ्यासारखा पुढे निघून गेला. कासव मात्र स्थिर, शांत, एक एक पाऊल टाकत पुढे जात राहिला. थोड्याच वेळात ससा धावून दमला. त्याने इकडे तिकडे पाहिलं तर त्याला कासव कुठेही जवळपास आजूबाजूला दिसला नाही. त्याने विचार केला, हा कासव तर इतका मागे आहे की मीच आरामात जिंकणार. मला थोडा कंटाळा आलाय, मी थोडीशी इथेच या झाडाखाली विश्रांती घेतली आणि पुन्हा जरी शर्यत सुरू केली तरी मी जिंकेन, असं म्हणून तो एका मोठ्या झाडाखाली बसला आणि काही वेळातच थंड वाऱ्यानं त्याला डुलकी लागली आणि तो गाढ झोपी गेला.
कासव मात्र हळूहळू का होईना त्या झाडाच्या दिशेने सातत्याने चालतच राहिला. न थांबता, न दमता, फक्त आपल्या गतीने तो पुढे जातच राहिला. कासव हळू पण सातत्याने चालत चालत शेवटच्या रेषेपर्यंत पोहोचला. जंगलात आनंदाच्या घोषणा झाल्या. कासव जिंकलं, कासव जिंकलं! हा आवाज कानावर येताच ससा जागा झाला. तो वेगानं धावत त्या ठरलेल्या डोंगरावरच्या झाडाजवळ आला. पण उशीर झाला होता. कासव तर आधीच तिथे पोहोचून शर्यत जिंकलं होतं. ससा दुःखी होऊन म्हणाला, मी वेगवान होतो, पण मी निष्काळजीपणा केला. कासव हसून म्हणाला, मी म्हणालो होतं ना, वेगापेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे थांबून न जाणे. आपल्या कामात सातत्य आणि चिकाटी असणे गरजेची असते. तर छोटा मित्रांनो, आपण या गोष्टीमधून काय शिकलो? फक्त अंगी गलागुण असणं पुरेसं नाही, मेहनत, चिकाटी आणि कामात सातत्य असेल तर आपण कोणत्याही यश मिळवू शकतो.